नमस्कार मंडळी, vatratayanमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांची न्याय यात्रा मणिपूरमधून निघाली आणि मुंबईत शिवाजी पार्कवर येऊन थडकली. त्याचे सभेमध्ये रूपांतर झाले आणि संपूर्ण देशातील दिग्गज नेते या सभेला उपस्थित होते. त्यामध्ये राहुल गांधींच्या बरोबर प्रियांका होत्या, uddhav thakare होते, sharad pawar होते, बाळासाहेब आंबेडकर होते, फारुख अब्दुल्ला होते, मेहबूबा मुफ्ती होत्या, काही राज्यांचे मुख्यमंत्रीसुद्धा होते. इतकी ती जंगी सभा झाली. ही झाली पार्श्वभूमी. आता एका आजची माझी vatratika. वात्रटिकेचं शीर्षक आहे, चला जाऊ पप्पू पाहू कोरस गीतही गाऊ. चला जाऊ पप्पू पाहू कोरस गीतही गाऊ. शिवतीर्थ सजलं, हास्य जत्रेची तयारीही झाली. प्रियांका मेहबूबा आली, गर्दी तर डोक्यात गेली. काकांना उद्धवची साथ, वंचितचा हातात हात. बारामतीच्या ताईंना दिसली नाही कोणाची जात. मस्त हास्य कलाकार जमले, स्क्रिप्टचा पत्ता नाही. ऐक्याची सुपारी फोडूया, खल आहे पण बत्ता नाही. नाना जयंतराव लगेच विश्व प्रवक्त्याला घेऊन आले. थोडा वेळ मिळाला, थोरात वडेट्टीवारांचे जेवण झाले. साहेबांनी सावरकर द्वेष्ट्यांना इथं चपलेनं बडवलं होतं. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे. साहेबांनी सावरकर द्वेष्ट्यांना इथं चपलेनं बडवलं होतं, त्यांच्याच मांडीवर बसून उद्धवनं स्वप्न घडवलं होतं. हिंदुत्वाच्या तत्वांना तिलांजली, मोदी द्वेष दिसला, 400 पारचा नारा ठसला, वेताळ मानगुटीवर बसला. मंडळी, ही होती आजची छोटीशी vatratika. आपण लाईक करालच, मित्रांना इतर ग्रुप्सवर शेअर देखील कराल आणि सर्वांना सबस्क्राईब करायला सांगा. चला तर उद्या भेटूया अशाच एका छानशा वात्रटिकेसह. मनापासून धन्यवाद.